प्रवचनाला या ठिकाणी आपण सुरुवात करूयात. कालच्या सत्रामध्ये आपण उत्तरार्ध लिळा क्रमांक 104 क्रमांकाची लीळा आपण कालच्या सत्रात श्रवण केली. आजच्या सत्रामध्ये उत्तरार्ध लीळा क्रमांक 105 क्रमांकाची लीळा महत्त्वपूर्ण लीळा आहे. लीळेची आदी अशी आहे, ताकवताची भाजी रांधवणे. सुंदर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण लीळा चरित्रातील आपण या ठिकाणी आज श्रवण करणार आहोत अनुक्रमे. तर आपल्या पोथी प्रवचनाला आपण या ठिकाणी सुरुवात करूयात. यं ब्रह्म बाळं भुवनस्य नाळं संसार मायामतिमोह जाळं यशो विशाळं शिशुपाळकाळं गोविंद बाळं मनसा स्मरामि, गोविंद बाळं मनसा स्मरामि. तया नमन माझे गुरुपदा जेने दाखविले असे आनंद कंदा, तोपकार मजन फिटे कदा देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. श्री दत्तात्रेय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. उत्तरार्ध लीळा क्रमांक 105 क्रमांकाची लीळा आहे. ताकवताची भाजी रांधवणे, ताकवताची भाजी रांधवणे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताने ताकवताची भाजी थोडक्यामध्ये स्वतःच तयार केलेली आहे असंही म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी रांधवलेली म्हणजे तयार केलेली आहे आणि भक्तगणांसमवेत ती भक्तगणांना वाढलेली सुद्धा श्रीकरानी आहे. फार महत्त्वपूर्ण लीळा आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. एकुदी गोसाव्या लागुनी कोणे नेनो कोवळा ताकवतू आणिला. एके दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताच्या भेटीला कुणीतरी आलेले होते आणि येत असताना स्वामींच्या भेटीकरता, स्वामींच्या दर्शनाकरता, स्वामींकरता कोवळ्या अशा प्रकारची ताकवताची भाजी घेऊन आलेले होते. ताकवत म्हणजे बारीक बारीक पानं असतात, त्याला लाल फुलं लागतात, अशा प्रकारची ती ताकवताची भाजी असते. ती ताकवताची भाजी कुणीतरी आणले होतं असं चरित्रकारांचं म्हणणं आहे की कुणी आणली होती हे काही सांगता नाही येत, परंतु कुणीतरी स्वामींच्या भेटीकरता आणलेली होती, दर्शनाकरता ती भाजी आणलेली होती.
मग तो गोसावी निसिला. पहा, ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर, जगाचा चालक मालक असणारा तो नियंता, स्वतःच्या श्रीकराने परमेश्वराने ती भाजी निसलेली आहे. कशा पद्धतीने निसली ते सुद्धा चरित्रकार सांगतात. गोसावी ती ठाई मोडी ती, स्वामी निसत असताना तीन ठिकाणी मोडायची ती भाजी. ज्याप्रमाणे आता हल्लीच्या काळामध्ये मेथीची भाजी असते, ती मेथीची भाजी निसत असताना तीन ठिकाणी मोडल्यानंतर तिचा पाला पाला जशी हाईट आहे तसं ती तीन ठिकाणी मोडतात. तर स्वामींनी तीन ठिकाणी निसत असताना स्वामी स्वतःच्या श्रीकराने <clears throat> ती भाजी तीन ठिकाणी मोडायची. स्वामींनी अशा प्रकारे ती भाजी निसलेली आहे. सर्वज्ञ म्हणितले बाई आणि मीठ, सर्वज्ञ म्हणितले बाई आधन ठेवा. स्वामींनी बाईसांना आज्ञा केली की बाई काय करा, आधन ठेवा, हिंगू लावा. आणि मग स्वामी म्हणतात बाई आधन ठेवा म्हणजे ज्याप्रमाणे आपण पाणी तापायला ठेवतो त्याला आधन असं म्हणतात. ते आधन स्वामींनी बाईसांना सांगितलं की आधन ठेवा आणि त्याच्यामध्ये हिंग टाका. आपल्याला असं पाहावयास मिळतं की हिंग हे बऱ्याच दिवसापासून आहे, आजही हिंगाचा वापर केला जातो, डब्या निघालेले असतात आणि हिंग पूर्वीच्याही काळामध्ये होतं. म्हणून स्वामी म्हणतात की बाई हिंग लावा म्हणजे आदन टाका आणि आदनामध्ये पाण्यामध्ये हिंग घाला. बाईसी आदन ठेविले हिंगू घातला. बाईसांनी स्वामींनी सांगितल्या पद्धतीने हिंग घातलं, आदन ठेवलं आणि आदनामध्ये हिंग घातलं. पहा परमेश्वर कशा सुंदर अशा प्रकारची लीळा करतात की भगवंताने स्वामींनी आदन ठेवलं आणि आदनामध्ये हिंग टाकलं. बाईसी धाव आदन ठेविले हिंगू घातला आदन पातले. आणि मग बाईसांनी स्वामींनी सांगितल्या पद्धतीने आदन ठेवलं, आदनामध्ये पाण्यामध्ये हिंग टाकला आणि ते आदन सुद्धा पाण्याला आलं. मग गोसावी ताकवतू घातला. स्वामींनी स्वतःच्या श्रीकराने ती जे ताकवताची भाजी निसलेली आहे ती भाजी स्वतःच्या श्रीकराने त्या आदन आलेल्या पाण्यामध्ये स्वामींनी टाकली. बाईसी मीठ घातले, बाईसांनी मीठ घातलं. सर्वज्ञ म्हणितले बाई आणिक मीठ घाला. स्वामी म्हणतात बाईसांनी जे मीठ घातलं, घातल्याच्या नंतरही स्वामी स्वतः सांगतात की बाई आणखीन थोडंसं मीठ याच्यामध्ये टाका.
पूर्ण लोण करा. स्वामी परत म्हणतात की पूर्ण लोण करा म्हणजे चांगलं मीठ टाका त्याच्यामध्ये. मग बाईसी आणि मीठ घातले आणि बाईसी दाखविला बाबा शिजला. आणि मग काय करतात, बाईसांनी स्वामींनी सांगितल्या पद्धतीने बाईसा परत मीठ टाकतात आणि मीठ टाकल्याच्या नंतर बराच वेळ शिजू देतात. शिजल्याच्या नंतर बाईसा स्वतः स्वामींना म्हणतात की बाबा हा शिजला पहा, असं म्हणून स्वामींना बाईसा दाखवतात. सर्वज्ञ बनितले बाई नावेक शिजो द्या. बाईसांना स्वामी पुनश्च म्हणतात, बाई अजून हा व्यवस्थित प्रकारे शिजलेला नाहीये, थोडासा अजून शिजू द्या ही भाजी, असं म्हणून स्वामी त्या ठिकाणी सांगतात बाईसांना. मग नावेक शिजला, थोडा वेळ शिजला स्वामींनी सांगितल्या पद्धतीने. मग उतरिला, मग गोसावी उतरिता तेल घातले. आणि मग पहा, भाजी करत असताना आता काय करत असतात की अगोदर तेल टाकून जिरी मोहरी लसण वगैरे टाकून फोडणी मारतात नाही का, आणि मग त्याच्यामध्ये भाजी केली जाते. हल्लीच्या काळामध्ये बाया तर आता तेल नसलं जर फोडणी मारण्याकरता तर भाजीच होत नाही, असं त्यांचा संभ्रम आहे, भ्रम आहे. लक्षात घ्या, स्वामी हिंग टाकायला लावतात, त्याच्यामध्ये मीठ टाकायला लावतात, भाजी शिजवतात आणि शिजल्याच्या नंतर जेव्हा बाईसा खाली उतरवतात, जे काही ते माठ असेल, पूर्वीच्या काळामध्ये मातीचे भांडे असायचे आणि मातीच्या भांड्यामध्येच माठामध्ये किंवा एखाद्या मडक्यामध्ये अशा पदार्थ तयार केले जायचे, स्वयंपाक तयार केला जायचा. तो शरीरासाठी सुद्धा चांगला असायचा आणि तेव्हा चुलीवरचा स्वयंपाक होता. आता हल्लीच्या काळामध्ये गॅसवरचा स्वयंपाक आहे. पण पहा, इथे बाईसा उतरवल्याच्या नंतर स्वामी तिथे जातात आणि स्वामी म्हणतात, स्वामी स्वतःच्या श्रीकराने भाजी शिजून झाल्याच्या नंतर उतरवल्याच्या नंतर त्या भाजीमध्ये तेल टाकतात आणि आपण अगोदर टाकतो. त्याचं कारण काय असावं? परमेश्वराने अशी लीळा केली, भाजी तयार केली म्हणजे परमेश्वराने तेल टाकलं भाजी शिजल्याच्या नंतर म्हणजे काही चुकलं का परमेश्वराचं? आमचं तुमचं चुकत असतं, लक्षात घ्या. आम्ही जेव्हा भाजी तयार करत असताना अगोदर तेल टाकतो, त्याच्यामध्ये जे काही पौष्टिक आपल्याला मिळणार असतं आपल्या शरीराला ते तेलामध्ये, ते आपण सगळं काही जाळून टाकतो आणि मग भाजी करतो. परंतु परमेश्वराने पौष्टिक आहार राहावा, शरीरासाठी सुद्धा चांगला राहावा, याकरता खऱ्या अर्थाने या ठिकाणी अशा पद्धतीने भाजी केलेली आहे. मग उतरल्याच्या नंतर स्वामींनी स्वतःच्या श्रीकराने त्या भाजीमध्ये तेल टाकलेलं आहे. मग गोसावी छिन्न स्थळीवरी बीजे केले. मग भाजी तयार झाली तेल टाकल्याच्या नंतर आणि मग स्वामी जो स्वामींचा ज्या स्थानावरती यथोचित प्रकारे मनोधर्म आहे परमेश्वराचा, स्वामींना ज्या ठिकाणी आवडायचं, ज्या ठिकाणी बसून परमेश्वराने अनेकांचं दुःखाचं निवारण केलेलं आहे, त्या छिन्नस्थळी स्थानावरती म्हणजे डोमेग्रामला स्वामींचं वास्तव्य आहे. स्वामींनी भाजी तर इकडे केली आणि मग स्वामी छिन्नस्थळीवरती जाऊन आसनस्थ होतात. तेथ गोसावी आसी आसन झाले, स्वामी तिथे जाऊन आसनस्थ झाले. गोसावी तेथची भाजी आणविली आणि मग स्वामींनी तिथेच भाजी आणायला लावली. पहा परमेश्वर कसे आहेत, हे येतात नंतर स्वामी तिथे काय लीळा घडवतात पहा. बाई भाजी येतची येतची भाजी आणा, बाईसांना सांगितलं, बाईसी भाजी आणली. बाईसांनी स्वामींनी सांगितल्या पद्धतीने भाजी घेऊन बाईसा आल्या. मग सर्वज्ञ म्हणितले कांगा ताटे काडी जतीना. मग स्वामी भक्तगणांना म्हणतात, बाईसांनी भाजी घेऊन आल्या बाईसा, स्वामी आसनस्थ बसलेले आहेत आणि समोर बसलेल्या भक्तगणांना स्वामी म्हणतात कांगा ताटे काडी जतीना, म्हणजे तुमचे ताट जे आहेत जेवणाचे ते काढा ना, काढत नाहीत का असं स्वामी म्हणतात. जी जी मग भक्तजने पाखानीची तळिया आपणिया जेवावया केलिया होतिया तिया काढिलिया. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताचे भक्तगण पहा कशामध्ये जेवायचे आणि त्यांच्याजवळ कशा पद्धतीचे त्या काळामध्ये ताट होते. पाखाण्याची या तळिया म्हणजे पाषाणाच्या ज्या चिपरक्या असतात चापट अशा प्रकारच्या, असे ताट भक्तगणांचे त्यावेळेस जेवणाकरता होते. मायबाप पहा ना, स्वामींनी सांगितलं ताटं काढा, तितक्यामध्ये भक्तगणांनी त्या पाषाणाच्या ज्या चिपुरक्या होत्या, ज्या ताट म्हणून ते जेवणाकरता वापरत असायचे, ते भक्तगणांनी काढले. त्यावरी आणे घातली, त्यावरी आणे घातली म्हणजे जे काही भिक्षान्नामध्ये जो भात आलेला आहे, जे अन्न आहे त्या ताटामध्ये त्या चिपुरक्यावरती त्या पाषाणाच्या दगडावरती त्या भक्तगणांनी टाकलं. वरी निवणी केली, वरी निवणी केली म्हणजे भाताची, ज्याप्रमाणे भाताचं आळं, थोडक्यामध्ये आळं म्हणायला हरकत नाही, द्रोणा प्रकारे त्याच्यामध्ये भाजी घेण्याकरता भाताचं आळं तयार केलं, द्रोण तयार केला भाताचाच. भटी भातू चुरुनी निवने निवने केले. भट्टवासांनी जे भात चुरला म्हणजे भात जो मोकळा होता तो भात सुंदर अशा प्रकारे नरम केला, चुरला म्हणजे चिखल टाईप केला त्याला, आणि मग त्याचं द्रोण तयार केलं. मग गोसावी तिन्ही चुळ पाणी घाली ती, आणि करंगुळी या भाजी घाली ती. आणि मग स्वामी काय करायचे, 3 चूळ, चूळ भरल्यानंतर 3 चूळ पाणी मावेल किंवा 3 चूळ म्हणजे 3 चूळ पाणी जसं असतं 3 चूळ भर तितकं भाजीचं पाणी त्या आळ्यामध्ये टाकायचे, म्हणजे त्या द्रोणामध्ये भाताच्या तयार केलेल्या टाकायचे. आणि करंगळीने अशी पकडून भाजी स्वामी त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे त्या द्रोणामध्ये. तव अवघिया भक्तजनाची निवनी गळीन्नली पाणी सांडले भट्टाचे न गळेची. आणि मग स्वामींनी सगळ्या भक्तगणांना स्वतःच्या श्रीकराने भाजी वाढली, पाणीही भाजीचं आणि भाजीसुद्धा. परंतु महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे अशी झाली की जे काही बाकीचे भक्तगण होते त्यांनी जो मोकळा भात होता तसंच त्याचं आळं तयार केलं, त्याच्यामध्ये स्वामींनी भाजी वाढली, पाणी वाढलं, परंतु सगळ्यांचं पाणी ते बाजूला निघून गेलं त्या भातातून, कारण ते पोकळ होतं ना, तिथे भात व्यवस्थित प्रकारे असा चिखल टाईप नव्हता, मोकळा भात असल्यामुळे ते पाणी निघून गेलं. परंतु भट्टांचं द्रोण मात्र गळालं नाही. का तर भट्टोबासांनी सुंदर अशा प्रकारे त्याला नरम करून चुरून त्या भाताला परिपक्व द्रोण तयार केलेलं होतं. मग सर्वज्ञ म्हणितले अवघियाची निवनी खोकरे वानरेसाचे निवने निगळ. स्वामी म्हणतात स्वतः सगळ्याचे द्रोण जे आहेत ते खोकर आहे म्हणजे पोकळ आहेत आणि म्हणून त्याच्यामधलं भाजीचं पाणी निघून गेलं. परंतु वानरेसाचे निवने निगळ म्हणजे भट्टोबासांनी जे द्रोण तयार केलेलं आहे भाताचं ते मात्र सुंदर अशा प्रकारचं आहे, चांगल्या प्रकारचं आहे असं त्या ठिकाणी स्वामी म्हणतात. मग भक्तजन तृप्तपर्यंत जेविले, परमेश्वर ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वराने भोजन त्या ठिकाणी भक्तगणांना वाढलेलं आहे. आणि पहाना किती भाग्याचे दैवाचे ते भक्तगण की परमेश्वराच्या श्रीकराने त्या ठिकाणी त्यांना जेवण करण्याकरता मिळालेले आहे, भाजी खाण्याकरता मिळालेली आहे. ताकवताची किती भाग्यवान ते भक्तगण म्हणावे. मग भक्तगण सुद्धा तृप्तपर्यंत पोट भरेपर्यंत जेवले. ते भाजीची रुची तेची जाणती, त्या भाजीची रुची तेच जाणणार, भक्तगणच जाणणार, कारण परमेश्वराच्या श्रीकराने त्या ठिकाणी त्या भक्तगणांना भोजन करावयास मिळालेलं आहे. अंक अशा प्रकारे ही लीळा या ठिकाणी संपते. आणि ही लीळा या ठिकाणी संपली जरी असली तरी या लीळेचं महत्त्व जे आहे, या लीळेचं फार सुंदर अशा प्रकारचं महत्त्व आहे. काय महत्त्व आहे की ही लीळा विशिष्ट प्रकारामध्ये चरित्रात आहे आणि फार महत्त्वपूर्ण लीळा मानली जाते ही चरित्रामध्ये. का मानली जाते याचं कारण असं आहे जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत उत्तरापंथी जातात आणि उत्तरापंथी गेल्याच्या नंतर भट्टोबास आणि सगळा परिवार श्री गोविंद प्रभू बाबांच्या सान्निध्यामध्ये राहतात. परंतु एक दिवशी गोविंद प्रभू बाबा सुद्धा भक्तगणांना पोरक करून निजधामाला जातात. तेव्हा भट्टोबास आपल्या परिवारासह गोदावरी गंगातीरचे स्थान जे आहे ते वंदन करत करत डोमेग्रामला पोहोचले. डोमेग्राम या ठिकाणी छिन्नस्थळी या ठिकाणी पोहोचले आणि पोहोचल्याच्या नंतर भट्टोबासांना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताने तिथे पुनरुपी दर्शन दिलं उत्तरापंथी गेल्याच्या नंतरही. आणि त्या दर्शनामध्ये ही ताकवताच्या भाजीची लीळा त्या ठिकाणी भट्टोबासांना घडवलेली आहे. ह्या भाजीचं दर्शन त्या ठिकाणी दिलं. जशी लीळा घडली होती तशीच लीळा पुनरुपी परमेश्वराने उत्तरापंथी गेल्यानंतर त्या ठिकाणी अशा पद्धतीचं दर्शन त्या ठिकाणी भट्टोबासांना दिलेलं आहे. म्हणून आमच्या जर अंतःकरणामध्ये भाव असेल, भट्टोबास त्या ठिकाणी दर्शन झाल्याच्या नंतर काय करतात, स्वामींचं साक्षात त्या ठिकाणी दर्शन झालं, ती लीळा त्या ठिकाणी परमेश्वराने पुनरुपी दाखवली आणि दाखवल्याच्या नंतर भट्टोबास एक सुपारी विडा वाहतात आणि साष्टांग त्या ठिकाणी दंडवत घालतात. भक्तगण बाकीचे जे <laughs> भक्तगण आहेत ते पाहतात की भट्टोबासांनी आतापर्यंत प्रत्येक स्थान वंदन करत आले, कुठे सुपारी ठेवली नाही, दंडवत घातला नाही, इथेच का? म्हणून भट्टोबासांना विचारतात. तेव्हा भट्टोबास सांगतात की इथे स्वामींचे मला पुनरुपी दर्शन झालं असं नाथी नागायसालाही सांगितलं, असं उल्लेख आहे. नाथी नागायसांना ती लीळा आग्रहपूर्वक विचारल्यानंतर नाथी नागायसांना सांगितली आणि मग ती लीळा प्रत्ययाला आली. आणि म्हणून लक्षात घ्या, परमेश्वर जरी उत्तरापंथी गेले असले तरी परमेश्वराचं सामर्थ्य, परमेश्वराचा मनोधर्म जिथे भक्ती असेल, भाव असेल, श्रद्धा असेल त्या व्यक्तीला प्रगट होत असतो आणि त्या परमेश्वराचं दर्शन त्या योग्यतेच्या पात्रतेच्या जीवाला आजही होत असतं. आणि म्हणून असं महातीर्थराज डोमेग्रामचं छिन्नस्थळी हे स्थान आहे आणि म्हणून त्या छिन्नस्थळी या स्थानावर अशा प्रकारची लीळा पुनरुपी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताने दाखवलेली आहे. आणि म्हणून विशिष्ट प्रकारचं महत्त्व त्या स्थानाला आहे, त्या छिन्नस्थळीच्या विशेषांना आहे. पूर्वी स्थान खऱ्या अर्थाने उंच अशा टेकडावरती होतं, परंतु पूर्वीच्या आपल्या पूर्वजांनी तिथले विशेष बरेचसे काढले आणि म्हणून ते स्थान थोडंसं खाली गेलं. आज डोमेग्राम या ठिकाणी छिन्नस्थळी जे स्थान आहे ते महत्त्वपूर्ण स्थान आहे आणि म्हणून प्रसादवत ते स्थान आहे असं आपल्याला या लीळेमधून आपल्याला पाहावयास मिळतं. आणि म्हणून नक्कीच तुम्ही स्थान वंदन कराल, ही लीळा आठवाल.
पहा, परमेश्वराचा मनोधर्म असा आहे आणि म्हणून स्थानवंदन करत असताना आम्हाला ह्या लीळा आठवाव्या लागत्याल. नक्कीच तुम्ही आठवाल आणि आपला आत्मोद्धार करून घ्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजचं सत्र आपलं या ठिकाणी संपलं असं जाहीर करूयात. उद्याच्या सत्रामध्ये पुढील लीळा पाहूयात. शुभरात्री, दंडवत प्रणाम. दंडवत हो.
दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम बाबाजी, सर्वांना.